सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ. आपलं आजचं पुस्तक भास्करायण. ग्रहांच्या प्रवासाला आयन म्हणतात. साधारणपणे अनेकदा तो पूर्वेकडून पश्चिमेला असा असतो. त्यातून दक्षिणायन, उत्तरायण असे शब्द आपल्या नेहमीच्या भाषेतही प्रचलित झालेत. पण भास्कर नावाचा एक सर्वसामान्य कुटुंबातला निम्न मध्यमवर्गीय ब्राह्मण माणूस विलायतेला वकील व्हायला गेलेला, दुसऱ्या महायुद्धाच्या वणव्यात अडकलेला हा माणूस हजारो किलोमीटर तुडवून एकोणीसशे त्रेचाळीसच्या मार्च महिन्यात लंडनहून मुंबईला येतो. त्याची कथा सांगणारं पुस्तक म्हणजे माधव मनोहर जोशी लिखित सोहम क्रिएशन अँड पब्लिकेशन म्हणजेच सुरेंद्र गोगटे पुणे प्रकाशित चार मे दोन हजार एकोणीस रोजी पहिली आवृत्ती प्रकाशित झालेलं तीनशे वीस पानी तीनशे पन्नास रुपये किमतीचं पुस्तक म्हणजे भास्करायण. एकतर हा प्रवास ग्रहाचा नाही, माणसाचा आहे. दुसरं म्हणजे हा प्रवास आकाशातला नाही, जमिनीवरचा आहे, अगदी पायी केलेला आहे. तिसरं म्हणजे या प्रवासातल्या बहुतांश अडचणी निसर्ग निर्मित नसून मानव निर्मित आहेत. या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर म्हणल्याप्रमाणे अशा अनेक अर्थानं ही एका सामान्य माणसाची असामान्य कहाणी आहे. सौभाग्यवती स्नेहा सुरेंद्र गोगटे यांनी मुखपृष्ठ सजावट केलेल्या या पुस्तकाच्या मुखपृष्ठावर लिहिलेली दुसरी ओळ आहे, सत्य घटनेवर आधारित काल्पनिक कथा. त्यातही ही ओळ कंसात दिलेली आहे. त्यामुळे ती म्हटली तर आहे, म्हणली तर नाही, अशा दुय्यम महत्वाची आहे. म्हणजे एकंदरीत काही प्रमाणात साहित्यिक स्वातंत्र्य आणि बऱ्याच प्रमाणात वस्तुस्थिती अशा स्वरूपाचं हे पुस्तक आहे. त्यामुळे या पुस्तकाचा पाया एक सत्यकथा असली तरी मांडणीच्या मसाल्यात साहित्यिक स्वातंत्र्य घेतलं गेलं असावं हे सकृत दर्शनीच, अगदी प्रथम दर्शनीच स्पष्ट करण्यात आलंय. पण हा मसाला अतिशय माफक स्वरूपात आहे हे या पुस्तकात पदोपदी पटत राहतं. हे पुस्तक म्हणजे सूरज बडजात्या यांचा सिनेमा नाही आणि तसाच तो करण जोहरचाही सिनेमा नाही हे नक्कीच. पण त्याचबरोबर या पुस्तकाची सत्यकथा म्हणजे विजय तेंडुलकरही नाही आणि गोविंद निहलानी, श्याम बेनेगलही नाही. सांगण्याजोगा आहे म्हणून सांगितलंय. सांगायचं नक्कीच आहे, पण म्हणून उगाचच आव आणि अभिनिवेश आणायचा नाहीये असं हे पुस्तक. का कोण जाणे, पण मला हे पुस्तक वाचताना वरसेकर गोडसे भटजी यांच्या माझा प्रवास या पुस्तकाची आठवण येत होती. कारण लढाई राज्यकर्ते लढतात, पण त्याचे थेट तडाखे मात्र सर्वसामान्यांना बसतात. पुन्हा कोणीही लढाई जिंकली तरी त्याचा फायदा काही सर्वसामान्यांना मिळत नाही आणि मिळाला तर लगेचच कधीच मिळत नाही. दुःख, वेदना, सायास मात्र ताबडतोब दारी हजर होतात.
वेदनेला वेग असतो, संवेदनेला मात्र उशीर होतो, अशातली ही गत आहे. सहा गल्लीचा अपभ्रंश होऊन सांगली नाव झालेल्या संस्थानात कोकणातील गरिबीमुळे स्थायिक झालेल्या अतिनिम्न मध्यमवर्गीय अशा करंदीकर नामक ब्राह्मण कुटुंबातील भास्कर हा या कथानायकाचा नायक, ही वस्तुस्थिती आहे. या भास्कराचं भ्रमण अशा अर्थानं भास्करायण. हा प्रवास भौगोलिक तर आहेच, पण तो ऐतिहासिकही आहे. हा प्रवास साहजिकच भावनिक आहे, पण तो तितकाच राजकीयही आहे. हा प्रवास निश्चितच यातनांचा आहे, पण तसाच तो अनुभवांचाही आहे. अशा सर्व अर्थानं पुस्तकाचं नाव भास्करायण. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या मार्गदर्शनानुसार कथानायक भास्कर इंग्लंडला वकिलीचा अभ्यास करण्यासाठी निघाला, ही त्या भास्करायणची आणि या पुस्तकाचीही एका अर्थानं सुरुवात. आणि दुसऱ्या महायुद्धात राजकीय, सामाजिक, आर्थिकदृष्ट्या होरपळून निघालेल्या जगात भारतात पोचेपर्यंतच्या प्रवासाचं इत्थंभूत वर्णन, प्रसंगी अनेकदा पुनरुक्तीचा दोष पत्करणारं पुस्तक म्हणजे भास्करायण. मुळात त्या पुस्तकाचं कथानक प्रवाही आणि प्रभावी आहेच, त्याचबरोबर या कथानकाच्या ओघात जे काही संकेत दिले गेलेत तेही प्रचंड बोलके आहेत. उदाहरणार्थ पुस्तकाच्या सुरुवातीलाच येणारा शिष्यवृत्तीचा संदर्भ कोणासाठी कोणत्या उद्देशानं सुरू होते आणि प्रत्यक्षात काही वेळा तरी कोण ते शिष्यवृत्ती घेऊन जाते, असंच सांकेतिक उदाहरण. जी चूक आधी नेपोलियननं केली तीच चूक नंतर अडॉल्फ हिटलरनी केली. हे पुस्तक हातात घेऊन उघडण्याच्या आधीच मुखपृष्ठ पाहूनच मुखपृष्ठ सजावट सौ स्नेहा सुरेंद्र गोगटे यांची असेल हे चाणाक्ष वाचकांच्या लक्षात येतं. कृष्ण धवल रंग, महत्त्वपूर्ण इमारत व तिचं रेखाचित्र आणि पाठमोरं व्यक्तिमत्व ही सारे गोगटे मॅडमच्या सजावटीची वैशिष्ट्ये आहेत. पुस्तक वाचून पुरं करून खाली ठेवत असताना हे मुखपृष्ठ एकापेक्षा जास्त अर्थानं सार्थ वाटायला लागतं. एकंदरीत काय, ह्याच पुस्तकातलं म्हण वापरत या पुस्तकाचं वर्णन करायचं झालं तर हे पुस्तक म्हणजे जगेल वाचेल तो शिमगा नाचेल असं हे पुस्तक आहे. पुस्तकाचं नाव भास्करायण, प्रकाशक सोहम क्रिएशन अँड पब्लिकेशन, प्रथम आवृत्ती चार मे दोन हजार एकोणीस, पानं तीनशे वीस, किंमत साडेतीनशे रुपये. भास्करायण. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.